मला अमृत सापडले. भारतीय संस्कृतीमध्ये अमृतास अनन्यसाधारण महत्त्व आहे. अमृतास आध्यात्मिक महत्त्व देखील आहे. अमृत म्हणजे नेमके काय हे स्पष्ट नसल्यामुळे त्यास काहीजण काल्पनिक समजतात. अमृतासोबत एक खूपच प्रसिद्ध अमृत मंथनाची गोष्ट सांगितली जाते. अमृत हे सर्वश्रेष्ठ असल्यामुळे त्याच्यासाठी युद्ध झाले होते. असे हे अमृत नेमके काय आहे याबाबत माहिती घेणार आहोत. भगवान धन्वंतरीच्या हातामध्ये अमृत हे कलशामध्ये दर्शविल्या जाते, म्हणजेच अमृत हे द्रव्य पदार्थ आहे. आयुर्वेदशास्त्राचे आराध्य दैवत भगवान धन्वंतरी यांच्या हातामध्ये सुदर्शन चक्र, शंख, जलौका व अमृत कलश ह्या वस्तू आहेत. त्या सर्व आयुर्वेदशास्त्राशी निगडीत आहेत. त्यांचे गुणधर्म, उपयोग इत्यादी आयुर्वेदशास्त्रामध्ये वर्णन केलेले आहेत. तसेच अमृताबद्दलची माहिती आयुर्वेदशास्त्रामध्ये वर्णन केलेली असली पाहिजे. दोन. पुराणातील समुद्र मंथन व देवदानवांच्या इतर कथेमधून हमेशा असे दर्शविण्यात आले आहे की चांगले शुभ अशा सर्व गोष्टी ह्या देवता लोकांना प्राप्त झाल्या आहेत व ते नेहमी चांगले शुभ कार्य करत. उदाहरणार्थ अमृत, अप्सरा, ऐरावत हत्ती, कौस्तुभमणी इत्यादी. तर त्यांच्या अगदी विरुद्ध वाईट अशुभ गोष्टी ह्या दानवाच्या हिस्स्यास आल्या व ते हमेशा अशुभ वाईट कार्य करत. उदाहरणार्थ सुरा, मद्यपान, हिंसा इत्यादी. तीन. समुद्रमंथनापासून अशी चौदा रत्ने प्राप्त होऊ शकत नाहीत, ती अगोदरपासूनच अस्तित्वात होती. त्यापैकी फक्त दोनच पदार्थ हे खाण्याच्या व पिण्याच्या योग्य द्रव्य आहेत, अमृत व सुरा म्हणजे मद्य. चार. अमृत हे देवतांनी प्राशन केले व सुरा ही दानवांच्या वाट्यास आली. तेव्हा पुराणातील नियमानुसार सुरा म्हणजे मद्य हे वाईट अशुभ आहे, त्याच्या विरुद्ध अमृत हे चांगले शुभ होय. म्हणजे सुरा मद्याच्या गुणधर्माच्या अगदी विरुद्ध गुणधर्माचे अमृत असले पाहिजे. पाच. सुरा मद्य हे निसर्गामध्ये नैसर्गिक रूपामध्ये भेटत नाही, ती निरनिराळ्या पदार्थ आंबवून प्रक्रिया करून प्राप्त होते. तसेच अमृतसुद्धा निसर्गामध्ये नैसर्गिक रूपामध्ये मिळत नाही, ते मंथन क्रिया करून प्राप्त केल्या जाते. वरील सर्व गोष्टीचा विचार केला असता आयुर्वेदशास्त्राशी निगडीत चांगले गुणधर्म असलेले व मंथनक्रिया करून प्राप्त होणारे सुरा मद्य च्या नेमके विरुद्ध गुणधर्म असलेले अमृत म्हणजेच घृत तूप होय. सुरा म्हणजे मद्य हे वाईट अशुभ आहे, त्याच्या विरुद्ध अमृत हे चांगले शुभ होय. म्हणजे सुरा मद्याच्या गुणधर्माच्या अगदी विरुद्ध गुणधर्माचे अमृत असले पाहिजे. तेव्हा सुरा व अमृत या दोघांच्या गुणधर्माचा अभ्यास केला पाहिजे.
सुराचे गुणधर्म. सुराला मधिरा, सोमरस असे पर्यायी नावे आहेत. लघु उष्ण तीक्ष्ण सूक्ष्माम्ल व्यवाया शुगमेवच रुक्षम विकासिन विशदम मध्य दशगुणम स्मृतम. अर्थ, लघु, उष्ण, तीक्ष्ण, सूक्ष्म, आम्ल, व्यवायी, आशुग म्हणजे वेगवान, रुक्ष, विकासी आणि विशद हे दहा गुण आहेत.
घृतपितानिलहरं रसशुक्रौजसां हितं निर्वापणमृदुकरं स्वरवर्णप्रसादनं मारुतघ्नं न च श्लेष्मवर्धनं बलवर्धनम. अर्थ, घृत पित्तवाताचे शमन करते, दाह कमी करतो, स्वरवर्णाचे प्रसाधन करते व रस, शुक्र, ओज धातू वाढवितो. तत्र धी स्मृतिमेधाकांक्षिणीं शस्यते घृतम. बुद्धी, स्मृती, धारणाशक्ती, अग्नी व शरीर बल वाढवितो.
वरील दोन्ही द्रव्याचा तुलनात्मक अभ्यास केल्यास घृताचे गुण हे सुराच्या गुणाच्या विरुद्ध आहेत हे स्पष्ट होते की अमृत म्हणजेच घृत होय. अमृतास जसे आध्यात्मिक महत्त्व आहे तसेच घृताला सुद्धा आहे. कण अमृताचे थेंब जिथे जिथे पडली त्या हरिद्वार, प्रयागराज, नाशिक, त्र्यंबकेश्वर, उज्जैन इत्यादी ठिकाणी भारतीय संस्कृतीचा, हिंदू धर्माचा सर्वात मोठा व अतिशय पुण्य प्राप्त करून देणारा कुंभमेळा भरतो. त्याचप्रमाणे घृतसुद्धा यज्ञादी कर्मामध्ये पुण्यप्राप्तीसाठी थेंब थेंब आहुती दिल्या जाते.
अमृत व सुरा हे दोन्ही पदार्थ पृथ्वीतलावर नैसर्गिक स्वरूपात मिळत नाहीत. खरे तर या दोन्ही मानवनिर्मित पदार्थाचा शोध सर्वप्रथम भारतीयांनी लावला. त्यासंबंधित वेगळ्या स्वरूपात वर्णन प्राचीन ग्रंथात आढळते. माझे वरील विवेचन हे घृताची आहुती देण्यासाठी नाही. अमृत हे फक्त विशेषण म्हणून वापरण्यासाठी नाही. हजारो वर्षांपासून अमृत हे नाव फक्त ऐकण्यासाठी नाही. अमृत म्हणजेच घृत हे सर्वांनी नियमित आहारामध्ये वापरावे. बुद्धी, स्मृती, धारणशक्ती, अग्नी, शरीरबल वाढवावे व अमरत्व प्राप्त करावे. अशा आरोग्य ज्ञानविषयक माहितीसाठी लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.